नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं I news twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नेवरी गावच्या हद्दीत पोतराजांना विनाकारण अमानुष मारहाण. sangli जिल्हा, तालुका कडेगाव, नेवरी गावच्या परिसरामध्ये दिनांक तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी नेवरी गावातील लक्ष्मी देवीच्या सुवासिनीचे कार्यक्रम संपवून आपल्यासोबत असलेल्या मित्रांना शिवनी फाट्यालगत सोबतच्या व्यक्तीला सोडून परत फाट्यावरून नेवरी मार्गे यातगावला निघाले असताना रात्री सव्वा आठ ते साडेआठच्या सुमारास दोन पोतराजांना आठ दहा जणांनी रस्त्यात अडवून जवळील रोख रक्कम तसेच गळ्यातील चांदीची चेन हिसकावून विनाकारण मागचा पुढचा कसलाही विचार न करता अमानुषपणाने या पोतराजांना मारहाण करण्यात आली. चिंचणी वांगी पोलीस स्टेशन कलम बी एन एस एस एकशे त्र्याहत्तरच्या अंतर्गत भारतीय न्यायसंहिता बी एन एस दोन हजार तेवीस एकशे एकोणवीस ऑब्लिक एक, एकशे अठरा ऑब्लिक एक, एकशे एकोणनव्वद ऑब्लिक दोन, एकशे एक्क्याण्णव ऑब्लिक दोन, एकशे एकोणनव्वद प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला असून विनाकारण या पोतराजांना मारहाण झाल्याबाबत सर्व छोट्या मोठ्या संघटनांनी एकत्र येऊन मारहाण झालेल्या पोतराजांना न्याय मिळावा यासाठी एकजुटीने या गुन्ह्यातील अपराध्यांवरती कठोर कार्यवाही करावी अशी मागणी चिंचणी वांगी पोलीस स्टेशनमध्ये दिनांक सत्तावीस आठ दोन हजार चोवीस रोजी इन्स्पेक्टर अनिल भालचंद्र यांना करण्यात आली व या घडलेल्या विषयावरून आर पी I Athawale गट कलाकार संघटनेचे अध्यक्ष सुनील भाऊ तोरणे यांनी गुन्हेगारांवरती लवकरात लवकर कार्यवाही करण्यात यावी व पोतराजांजवळून जी काही चोरीला गेलेली मालमत्ता असेल ती पोलिसांनी लवकरात लवकर हस्तगत करून पीडितास न्याय देण्यात यावा असे आवाहन तोरणे यांनी केले. India news twenty eight Pune विभाग प्रमुख दिलीप गायकवाड.
नमस्कार, माझं नाव लक्ष्मण मारुती धुळे. आम्ही नेवरीत कार्यक्रमासाठी गेलो होतो. तिथने आमच्या संग एक परिवार होता आमच्या मित्राचा, त्याला आम्ही सोडायला शिवणी फाट्यावर चाललो होतो. तिथे एक कॅनलला एक चार पाच गाड्या होत्या, तिथं पोरं पण होती. मग तिथने आमच्या त्या पोरांनी आम्हाला विचारलं नाही काय नाही, आमच्या पाठीमागं लागले. आम्हाला पहिल्यांदा वाटले एक आम म्हणजे मित्र असते. आम्ही हळूहळू घेतली गाडी. त्यानंतर त्यांनी लाता माराय शिवाजी गाडी सुरू केल्या. आम्हाला वाटलं चोर आहेत, त्यामुळे भीतीच्या पाय आम्ही तिथने थोडं पळालो, तिथनेच म्हणजे पुढे गेलो. तिथने लगेच त्या पोरांनी फोन केला आणि चार पाच गाड्यांना बोलावलं. चार पाच गाड्यांना बोलावल्यानंतर त्यांनी आमचा पार पेट्रोल पंपापर्यंत म्हणजे शेना हॉल समोर मंगल कार्यापर्यंत आमचा पाठलाग केला. तिथने केल्यानंतर त्यांनी आम्हाला लाता बुक्क्या हे मारून आमची गाडी खाली पाडली. खाली पाडल्यानंतर आम्हाला न विचारता न हे करता आमची बॅग तपासली. आमच्या बॅगेतले पैसे आणि माझ्या मित्राची चेन सुद्धा यांनी हिरकून घेतली. हे सगळं झाल्यानंतर पण त्यांनी आम्हाला मारायला थांबवलं नव्हतं. तेवढ्यात तेवढे पोलीस आले, ते कॉन्स्टेबल होते, त्यांनी हे पूर्ण सगळा सामना केला त्यांचा. आम्हाला मार खाण्यापासून जरा मदत केली.
नमस्ते, मी सुनील भाऊ तोरणे, पोतराज, गाव घरणिकी. मी sangli जिल्हा अध्यक्ष आहे कलाकार संघटनेचा, आर पी आठवले गटाचा. तर आता ही जी घटना घडलेली आहे तर हे आम्ही जगायचं कसं? आज ही अल्पवयीन मुलं आहेत आणि या अल्पवयीन मुलावरती जी घटना घडलेली आहे, आज देवीचा जागर करून तिथं कार्यक्रम करून हलगी वाजवून गाणी म्हणून तिथं देवीचा सवासणी वगैरे कार्यक्रमाला जाऊन त्या ठिकाणी जे काय त्यांना दोन पैसे त्यांच्यापाशी होतं ते घेऊन ते पोटासाठी गेले होते. पोटासाठी गेले होते काय दरोडेखोर आहेत का, ते काय चोर आहेत का? आणि पोटासाठी गेले असताना नेवरी गाव नेवरी गावी मग आम्हाला हे ज्यावेळी घटना घडली त्यावेळी आम्हाला कळालं आणि कळाल्यानंतर मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित आमचे कलाकार घेऊन त्यांच्या कुटुंबाला पहिली भेट दिली आणि भेट दिल्यानंतर घडलेला प्रकार त्यांनी आम्हाला सांगितला की आम्ही नेवरी गावी गेलो होतो, नेवरी तालुका कडेगाव जिल्हा sangli या ठिकाणी, आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर ही घटना घडली. आणि तिथून कार्यक्रमला कार्यक्रमला गेल्यानंतर कार्यक्रम उरकून त्यांचं काय साथीदार आहेत पाटण तालुक्यातील, तिथे त्यांना ते हायवेला सोडायला गेल्यानंतर त्यांच्यावर जी भ्याड हल्ला झाला, कुठली विचारपूस केली नाही काय नाही, त्यांना डायरेक्ट शर्टाला धरून त्यांची केस वगैरे धरून त्यांना लाता बुक्या, त्यांचं आज ही डोळ्याला जख जखम झालेली आहे, आज कानातनं कानातून रगात रक्त येते. आज ह्या मुलाला, आज एवढ्या लहान मुलांना हे चोर आहेत का, हे चोर आहेत का, हे गुन्हेगार आहेत का? आणि त्यांना मारायचा अधिकार कोणी दिला त्या लोकांना? कोणीही असतील, माझं एक कलाकार संघटनेचा अध्यक्ष या नात्यानं माझं त्यांना प्रश्न आहे, मी जा विचारतो की त्यांना मारायचा अधिकार कोणी दिला? मारायचं काम हे पोलिसांचं असते, ते बी गुन्हेगार गुन्हा सिद्ध झाल्यानंतर मारायचं काम आहे, हे सर्वसामान्याचं पब्लिकचं काम नाही. त्यांनी कायदा हातात घेतलेला आहे आणि त्या कायद्याला बाबासाहेबांचा कायदा आमचा त्याच्यावरती विश्वास आहे. आणि हे आम्ही जाऊन काल त्या ठिकाणी जाऊन चिचणी वांगी पोलीस ठाणे या ठिकाणी हा गुन्हा दाखल केलेला आहे. ही जी प्रत आहे गुन्ह्याची, सहा जणांवरती गुन्हा दाखल केलेला आहे, हे तुम्ही बघू शकता. आणि सहा जणांवरती गुन्हा दाखल करून त्यांच्यावरती पाच कलम लावले आहेत. आणि या घटनेचा तपास ए पी I Shri Anil Anil Jadhav साहेब हे चिचणी वांगी पोलीस ठाण्याचे ए पी I आहेत, ते तपास करत आहेत. आणि आमचा पोलीस प्रशासनावरती पूर्ण विश्वास आहे, कारण का हे सर्वसामान्यांना कलावंतांनी जगायचं कसं?
आज ह्यांच्या जे जवळचे पैसे आहेत हे पैसे सुद्धा त्या हल्लेखोरांनी, कोण हल्लेखोर तेच खरे दरोडेखोर झाले. आज चोर यांना समजून मारलेला आहे, पण खरे चोर तर तेच झाले. त्यांनी यांच्या गळ्यातल्या चेनी घेतल्या, काय काय त्यांच्या जवळची रक्कम जी होती त्यांनी कार्यक्रम केलेलं, डेली कार्यक्रम चालू होतं, त्याची जी रक्कम होती काय पाच पंचवीस हजार रुपये ते सुद्धा लुटण्यात आलेलं आहे. त्या मारामारीमध्ये त्या वेळ त्या, त्यावेळी जी घटना घडली त्या स्थळी त्यांची ते त्यांचं ते पिशवी सुद्धा विस्कटलेली आहे सगळी. आणि पिशवीमध्ये ते आभरण देवीचं बघितल्यानंतर ते हल्लेखोरांना तवा जाणीव झाली की हे चोर नाहीत, ही देवाची माणसं आहेत, हे पोतराज कलावंत आहे. अत्यंत अशी ही निंदनीय आणि अत्यंत अशी चुकीची घटना आहे आणि ह्याला ह्याला न्याय मिळाल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. आमचा प्रशासनावरती, बाबासाहेबांच्या कायद्यावरती आमचा विश्वास आहेच. आणि काल त्या ठिकाणी ज्यावेळी आम्ही गुन्हा दाखल केला त्यावेळी सर्व कलावंत त्या ठिकाणी आले होते. आज सर्व कलावर, आज मी बाबासाहेबांचं आरपीआयचं काम करतो, तर सर्व आले होते त्या ठिकाणी काल. महाराष्ट्र पोतराज महासंघ त्यातले बी सर्व आले होते, अजून बाकीची संघटना सगळे गट तट बाजूला ठेवून आज एका कलाकारावरती हल्ला झाला, आज एवढ्या निष्पाप मुलावरती, आज अल्पवयीन मुलावरती हल्ला झाला, आज उद्या कुणावरती होऊ शकतो. आणि हे कुणाला पूर्ण महाराष्ट्राला हे काय पटलेलं नाही आणि हे सहन झालेलं नाही. याला आम्ही कायद्यावरती विश्वास आहे. जर यात काय जर प्रशासनानं किंवा कुणी जर ह्यात दिरंगाई केली तर आम्ही गुन्हेगाराला सोडणार नाही, आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि ह्यांना न्याय मिळाल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही, एवढं लक्षात घ्यावं. कारण हा अन्याय हा कशासाठी कशासाठी आज तुम्ही चौकशी करायला पाहिजे, विचारायला पाहिजे होतं. हा कुठल्या गावचं काय, हा वरडून सांगतोय अहो मी येदगावचा आहे, हा पण सांगतोय आमचा आधार कार्ड बघा, आज ते व्हिडिओ त्या व्हिडिओमध्ये ते, ते सुद्धा दिसतंय, आमचा आधार कार्ड बघा, आम्ही ह्याच गावचा आहे. आज हे आंबेगाव, तालुका कडेगाव, जिल्हा sangli, आंबेगाव आणि येतगाव आणि नेवरी हे काय लांब अंतर नाही, एकाच तालुक्यामधलं आहे. मग एकाच तालुक्यामध्ये जर तुम्ही असं करत असताना सायंकाळी पा साडे सायंकाळी साडेसात ते आठ या दरम्यानची घटना आहे. दिनांक तेवीस तेवीस तारखेला ही घटना घडलेली आहे. मग तुम्ही गावोगावी जर सात आणि आठ वाजता चोरीची अफवा आहे, चोरांची अफवा आहे, बरोबर आहे, पण तुम्ही खातरजमा तर करणं काम तुमचं आहे. तुमच्या गावचे पोलीस पाटील असेल त्यांना फोन करायला पाहिजे होता किंवा पोलीस स्टेशनला फोन करायला पाहिजे होता.
आणि ते, ते, ते तुम्ही त्याची चौकशी करायला पाहिजे होती किंवा त्यांच्या बॅगा बघायला पाहिजे होत्या आणि नंतर तुम्ही का डायरेक्ट त्या गाडीवरती लाता घालून त्यांना लाता बुक्या अगदी त्यांच्या त्या मारामारीमध्ये त्यांच्या कुठं कुठं लागलेलं आहे, एकदम एवढे जखमी झालेले आहेत. आणि ही, ही काय महाराष्ट्र गप असणार नाही. हा पोतराज कलावंत खडबडून जागा झाल्याशिवाय राहणार नाही. या माध्यमातून माझं सर्व कलावंतांना सांगणं आहे, पोतराजच कलावंत नाही तर सर्व कलावंत वाघ्यामुळे असतील, जनजुक्ते असतील, आराधी गोंधळी, बहुरूपी कोणी असू दे, सर्व कलावंतांना माझं विनम्र आवाहन आहे sangli जिल्हाध्यक्ष या नात्यानं की ही जी कलावरती कलाकारावरती अन्याय झालेला आहे ह्या अन्यायासाठी आपण रस्त्यावर उतरलं पाहिजे. आणि आपले कार्यक्रम जे असतात हे रात्री अपरात्रीच असतात, आपल्याला ह्या गावावरून त्या गावावर जा जायचं असतंय. तर सरकार मायबापाला माझी एकच विनंती आहे की ह्या कलाकारांना ह्या कलाकाराच्या संरक्षणासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि एवढंच बोलतो.